नागरिकांच्या समस्या आणि गरजा महापालिकेसमोर मांडणे, पाणी, रस्ते, सांडपाणी, पथदिवे यांसारख्या मूलभूत सुविधा पुरवणे आणि त्यांची देखभाल करणे, स्वच्छता, आरोग्य, अनधिकृत बांधकामे यांसारख्या स्थानिक समस्या सोडवणे, तसेच महापालिकेच्या सभांमध्ये शहराच्या विकासाचे धोरण आणि नियम ठरवण्यामध्ये सहभागी होणे, ही असतात नगरसेवकांची कामे. भव्य दांडिया स्पर्धा आयोजित करणे, लोकांना सहलीला घेऊन जाणे, हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवणे ही नगरसेवकांची कामे नव्हेत. हा, एखाद्याने स्वखुशीने हे सर्व केलं तर तो त्यांच्या मनाचा मोठेपणा. पण साहेबांनी यावर्षी कुठे फिरायलाच नेलं नाही असं बिलकुल म्हणायचं नाही. नगरसेवकांचं ते काम नव्हे. लक्षात असू द्या, नगरसेवक हा महापालिका आणि नागरिक यांच्यातील महत्त्वाचा दुवा असतो. तो स्थानिक लोकशाहीचा आधारस्तंभ म्हणून काम करत असतो. समजलं?